श्री सहस्रनाम स्तोत्र स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ श्लोक नंबर एकोणीस अप्रमेयो ऋषी पद्मनाभोमर प्रभु विश्वकर्मा स्थविरो ध्रुवः या श्लोकाचा अर्थ पाहूया अप्रमेय ज्याची व्याख्या अगर विवरण कुठल्याही विशिष्ट तर्काने अगर इतर वस्तूच्या संदर्भाने करता येत नाही तो अनिर्वाच्य असा श्रीविष्णू ज्या वस्तूचे आपल्याला प्रत्यक्ष ज्ञान होते तिचे वर्णन करता येते काहींचे ज्ञान प्रत्यक्ष होत नाही परंतु इतर गोष्टींचे संदर्भाने त्याचे अनुमान करता येते तर काही गोष्टी अशा असतात की त्यांचे ज्ञान ऐकणाऱ्या व्यक्तीला इतर समानधर्मी वस्तूंच्या वर्णनावरून करून देता येते परंतु हे अनंत तत्व गुण रहित असल्याने त्याने प्रत्यक्ष ज्ञान होत नाही इतर संदर्भावरून त्याचे ज्ञान होत नाही किंवा समधर्म अगर विधर्म वस्तूवरूनही त्याचे ज्ञान होत नाही म्हणूनच त्या सर्वश्रेष्ठ सत्याला अप्रमेय असे म्हटले आहे व तोच श्री विष्णू होय आपले सर्व भेद ज्ञान संपुष्टात आले म्हणजेच ज्याचा केवळ एक रूपतेने अनुभव येऊ शकतो तो परमात्मा अप्रमेय होय ऋषिकेश पुराण वाङ्मयावरून ह्या शब्दाचा अर्थ निघतो की ज्याचे केस अत्यंत आखूड कापलेले आहेत किंवा ज्याच्या केसांच्या कुरळ बटा वरती बांधल्या आहेत तो ऋषिकेश ऋषिकेश याचा दुसरा अर्थ इंद्रियांचा स्वामी असाही होतो कारण ऋषिक म्हणजे इंद्रिये आत्मा हा जाणीव रूपाने सर्व इंद्रियांना प्रकाश देत असतो म्हणून त्याला इंद्रियांचा स्वामी असे म्हटले आहे तोच श्री विष्णू होय तसेच ऋषिक ह्या अप्रचलित शब्दाचा अर्थ किरण किंवा जो आनंद देतो तो असाही होतो म्हणून ऋषिकेश या संज्ञेचा अर्थ होईल किरणांचा स्वामी म्हणजेच चंद्र अगर सूर्य अशा तऱ्हेने अर्थ केला असता तो परमात्मा स्वतःच चंद्र सूर्य झाला आहे असा ध्वनी निघतो ह्या चंद्र सूर्य स्वरूपात परमेश्वर स्वतः सर्व जगताला उठवून कार्यप्रवण करतो व सर्व जगाला विश्रांतीही देतो पद्मनाभ ज्याच्या नाभीपासून उत्पन्न झालेले कमळ हे चतुर्मुख ब्रह्मदेवाचे आसन आहे तो श्री विष्णू पद्मनाभ आहे हिंदू संस्कृतीमध्ये कमळ हे सत्याचे अगर त्याच्या व्यक्तावस्थेचे प्रतीक मानले जाते मनुष्यामधील सृजनशक्तीचा स्रोत त्याचे नाडीपासून प्रवाहित होतो व तो चतुर्मुख स्वरूपात प्रतीत होतो त्यालाच अंतकरण असे म्हटले जाते या अंतकरणाचे चार घटक आहेत मन बुद्धी चित्त व अहंकार योगशास्त्रामध्ये या कल्पनेचा विस्तृत विचार झाला आहे त्यानुसार प्रत्येक संकल्पना ही परमेश्वरापासूनच उत्पन्न होते व त्यामुळे तिचे स्वरूप असते परा त्यानंतर ती अस्फुट स्वरूपात प्रतीत होते नाभीजवळ त्यावेळी तिला म्हटले जाते ज्यावेळी ती जा जास्त स्पष्ट स्वरूपात येते तेव्हा ती हृदयात विचार रूपाने स्फुरण पावते तेव्हा तिलाच म्हटले जाते मध्यमा व जेव्हा ती आपल्या कार्यक्षेत्रात अत्यंत स्पष्टतेला येते प्रत्यक्ष कृती रूपाने तेव्हा तिलाच म्हटले जाते वैखरी अशा तऱ्हेने प्रत्येक संकल्पना परेपासून वैखरीपर्यंत उत्क्रांत होत जाते म्हणजेच प्रत्येक कल्पना ही कृतीमध्ये कशी परिणत होत जाते त्याची आपल्याला स्पष्ट जाणीव होते व त्याच्याच सूक्ष्मचिंतनातून सृष्टीकरता ब्रह्मदेवाचे स्थान परमेश्वराच्या नाभीमधून निघालेले कमळ हे आहे त्या प्रतीकाचा अर्थ असा स्पष्ट होतो ज्याच्या संकल्पनेतून सर्व विश्वाची उत्पत्ती झाली तो श्री महाविष्णू होय अमर प्रभू अमर अशा देवांचा स्वामी इंद्र दिग्पाल यांच्या सहित सर्व स्वर्गाचे रहिवासी देव या संज्ञेस पात्र आहेत व ते स्वर्गातील अमरत्वाचा आनंद सापेक्षतेने जास्त काल उपभोगतात जेव्हा ब्रह्मदेवाचा निद्राकाल येतो व प्रलय सुरू होतो तोपर्यंत सर्व देव आपापली कार्य करत आपले आयुष्य उपभोगतात ह्या जगाच्या पाठीवरील मानवाचे अस्तित्व म्हणजे आयुष्य देवांच्या आयुष्याच्या कालक्रमणेशी तुलना करता फारच अल्प असते म्हणूनच देवांचे आयुष्य अमर्याद वाटते अर्थातच त्यांना अमर म्हटले जाते ह्या देवांचे आपल्या शक्तीने जो पालन करतो तो सर्व प्राणी मात्रांस आधार देतो तो अमर प्रभू होय विश्वकर्मा सर्व प्राणी मात्र त्यांचे इंद्रियार्थ त्या इंद्रियार्थाचे ज्ञान करून घेणारी सर्व प्राणी मात्रांची सर्व इंद्रिये व त्या सर्वांच्या हृदयात उत्पन्न होणारे अनुभवजन्य ज्ञान ह्या सर्वांस उत्पन्न करणारा तो विश्वकर्मा होय या ठिकाणी परमेश्वर साक्षी भावाने सर्व अनुभवांचे वेळी उपस्थित असतो ज्याचा अनुभव घेतला जातो ते सर्व विश्व जरी त्याच्याच आधाराने अस्तित्वात असले तरी तो प्रत्यक्ष त्या विश्वाच्या अपूर्णतेमध्ये अगर विनाशामध्ये सहभागी होत नाही विश्वातील सर्व घटना सर्व कालामध्ये ज्याच्या आधाराने होतात तो श्री विष्णू विश्वकर्मा होय मनु मननशील मनु उच्च विचारांसंबंधी मनन करण्याची पात्रता ज्याचे जवळ आहे तो मनु ह्या संज्ञेचा दुसरा अर्थ आहे मंत्र जो आपणास वैदिक मंत्राचे स्वरूपात प्रकट करतो तो श्री विष्णू मनु होय असे या संज्ञेचे स्पष्टीकरण होईल त्वष्टा अत्यंत विस्तृत व स्थूल वस्तूंना अत्यंत सूक्ष्म स्वरूपात नेणारा तो त्वष्टा प्रलयाचे वेळी विश्वातील सर्व जड वस्तूंचा सूक्ष्म घटकांमध्ये विलय होतो व शेवटी जड सूक्ष्म वस्तुरहित शुद्ध स्वरूपात अवकाश अस्तित्वात राहते स्थविष्ट स्थूल ह्या शब्दाचे तम भावाचे रूप स्थविष्ट असे होते म्हणून जे अत्यंत सूक्ष्म सत्य आहे तेच अत्यंत स्थूल स्थूल सर्वात जास्त म्हणजे स्पष्ट असा ह्या संज्ञेचा अर्थ होईल ह्या संज्ञेमधील विरोधाभास हेच या संज्ञेचे सौंदर्य आहे व तिची ओजस्विताही आहे ते परमसत्य स्वभावताच अत्यंत सूक्ष्म असल्याने सर्वव्यापी असते हा महाविष्णू स्वतःच विश्वातील सर्व स्थूल वस्तू जाताचे रूप घेऊन राहिलेला आहे ज्याप्रमाणे समुद्रातील सर्व लाटा या समुद्रच असतात त्याप्रमाणे सर्व स्थूल वस्तूंनी तयार झालेले जगत हे श्री विष्णूंचे रूप आहे स्थविरो ध्रुव स्थवीर म्हणजे पुरातन व ध्रुव म्हणजे स्थिर परमेश्वराला पुरातन म्हटले आहे कारण कालाचा प्रथम घटक हा त्याचेचपासून उत्पन्न झालेला आहे मानवी बुद्धीमध्ये कालाची संकल्पना निर्माण करणारा तोच आद्यपुरुष होय म्हणूनच तो सर्वात पुरातन आहे व दृढ सत्य आहे जगामध्ये घडणाऱ्या कोणत्याही काळातील कोणत्याही घटनांचा त्याच्यावर परिणाम होत नाही थोडक्यात कोणत्याही प्रमाणाने जाणता न येणारा इंद्रियांचा स्वामी जगाच्या कारणरूप कमळास आपल्या नाभीत स्थान देणारा ना देवाधि देव साऱ्या जगाची रचना करणारा मनुरूपी प्रजापती संहारकाळी सर्व प्राण्यांना क्षीण करणारा अत्यंत स्थूल अत्यंत प्राचीन व स्थिर असा या श्लोकाचा अर्थ होतो रामकृष्ण हरी